आणि कोणी कलाकार राहिले, कारण भरपूर कलाकार आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकावरती इथून नजर ठेवणं थोडं.
लाया फेक, लाया फेक.
सासरी चालली ना ती, तुम्ही रडतच ना हसता.
अरे लाया बिया
लाया फेक, लाया फेक. चल चल जाऊ दे चल.
थांब ना, एक व्हिडिओ होता ना तो तसा. थांब ना, एक व्हिडिओ होता ना तसा आमचा राज करतोस ना. आता का बोलते का? आता का बोलते?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज तिसगावची पालखी आहे, आम्ही निघालो पालखीला. सोबत दर्पण आहे. दर्पण कसा आहेस? मस्त. नीता पाटील, तुमचं काय आराम चालू झाला? आराम नसतो करायचा इथे, आराम नसतो इथे, साफसफाई असतो. ओके ओके, आम्ही जाऊन येईपर्यंत इकडे बघ मम्मी, तिथं नंतर सांगितलं मी ऐकलं नाही तुझ्या समोर. आम्ही जाऊन येईपर्यंत निदान हॉल साफ केला तरी उपकार होते नाही का मी?
तशी एक जण काय बोलत म्हणून ते त्या दिवशी
काय
करते यांचा ते या चालू आहे, करते गणपतीची या चालू आहे म्हणून करते पसारा चालू आहे. अरे ईशाला बरोबर यांचा ना त्यांचं करते करते ना बरं, ईशाला बरोबर आमचं आमचं करते गुड्डू.
<laughs> कोण? <laughs> ती फक्त खावायचं असल्या पार्टी असल्यावर ते पोपटी करायची असल्यावर आम्ही कुठून काही गाव फिरून लोक लगेच शॉपिंग बघायला येईल. हां, सो चल आपण पालखीला जाऊया. पालखी आहे, आम्ही थोडंसं लेट झालोय, निघूया आता. मग आता यांचा टाइमपास चालले. चला चला. सो चलो आम्ही पोचलो आता पालखीजवळ. इकडे आपण दर्शन करून घेऊया आणि सगळी पब्लिक रेडी आहे.
आणि आमचे प्रसिद्धी प्रमुख यांना देखील विनंती आहे की आपण देखील यायचं आहे.
सो आपण आलो आणि आपल्याला सगळी पब्लिक आपली भेटलेली आहे.
तयारी करायला घेतले का?
कसली तयारी?
पथनाट्यासाठी आलेले आहेत त्यांनी तयारी करायची आहे. पुढच्या 5-10 मिनिटात तुमचं पथनाट्य सुरू होणार आहे.
कुठं?
साऊंड चेक करून घ्या, स्टेजवर वेदांत आणि टीम पथनाट्याची तयारी करायची आहे.
तू नागिन नाही, तो अनाकोंडा, अनाकोंडा.
वेदांत आणि टीम जर ऐकत असेल तर पथनाट्याची तयारी करायची आहे, स्टेजवर जायचं आहे.
ए भाऊ, ती स्वतःला नागिन समजते.
धन्यवाद.
अनाकोंडा, अनाकोंडा.
मिस्टर बीट्स
माझ्या लग्नाला नागिन डान्स बघायचा आहे विक्रांत.
पाया पडते त्याचा बघ, पाया पड, सगळी पाया पडतात.
जुनी डोंबिवलीचे कलाकार आमचे, त्यांना विनंती आहे की आपण देखील या.
मिस्टर बीट्स,
अरे हा तुझा मम्मी कशी हास येणार आहो मी नेक्स्ट वीक येणार आहो.
मिस्टर प्रिन्स, जुनी डोंबिवलीचे कलाकार मिस्टर प्रिन्स यांचा देखील सन्मान. भरपूर कलाकार पायी देखील जातात इथून.
भाऊ मात्र काय बोलतोस?
प्रथम कशिवले रील स्टार यांना विनंती आहे की आपण या रील स्टार प्रथम कशिवले यांना देखील विनंती आहे की आपण देखील यायचा आपला देखील सन्मान या मानाच्या सर्वात वर सुप्रसिद्ध आमचे बालकृष्ण पाटील यांना विनंती आहे की आपण देखील मंचावरती या सन्मानाचा स्वीकार करा.
भाऊ कसे आहेत? एकदम मस्त. हाय दिव्या, कशी आहेस?
सुप्रसिद्ध रील स्टार युट्यूबर बालकृष्ण पाटील यांना विनंती आहे की आपण मंचावरती या.
हा तेच.
दुसरा लग्न करायचं ठरवली बोलते आई.
कशी आहेस तू?
योग करा आता उपयोगाला येईल.
दाढी झाली आहे तू?
काय
हा.
वजन कमी झालंय माझा.
हा?
आता करू
आलेल्या सर्व कलाकारांना विनंती आहे की आपण मंचाच्या समोर यायचे.
वजन खरा कमी झालाय भाविकाचा,
इथून प्रत्येक कलाकारावरती नजर ठेवणं भरपूर कठीण आहे, त्यामुळे विनंती आहे की आपण जरा समोर या मंचाच्या.
खरा वजन तुझा कमी झालाय.
करा घेऊन ये ना.
अरे नवीन न्यूज, हे ताईने ना प्रवीण दादा दुसरा लगीन करायला घेतलं.
काय? हा माझा एक होणार याचा दुसरा.
खर तर प्रत्येकाला इथे आमंत्रण दिलं गेलंय, पण आता सगळ्यांची नावं इथे आम्ही घेतलेली आहेत, तरी देखील चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर त्यांनी आमच्या मंचाच्या
करा घेऊन मी नाही आहो. आता करोली ठरवा, मी तो वरमाय.
वहिनी कशी आहेत? ज्योतिताई?
समोर या, विनंती आहे प्लीज.
हिचा पहिला मीठ आहे. माझा मीठ मीठ अख्खा मटन आहे.
ही ही आता आता मला काय बोलले होते का?
बंदर झाले मिठात.
नागिन आली, नागिन. ही नागिन आहे, ही अॅनाकोंडा आहे.
मग तू होच नागिन, तू नागिन, तू नागिनच. विकी नको ना भाई, सोड ना प्लीज.
आज आपल्या या पालखीच्या निमंत्रण
इकडे आपल्याला मकरंद दादा भेटला.
स्वागत करतोय.
दादा कसा आहेस?
एक नंबर मस्त.
धन्यवाद दादा, आपण वेळात वेळ काढून आमच्या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार.
एकदम मस्त. तू कसा? हाय पमेदा, आई पमेदाला कसा इस्त्रेन काय आले?
आदरणीय
मी पहिले तुला गाणं दोघी ना देवीना त्या भिंटन तिकडे पालखीच्या मागे.
हा हा हा, त्या कुठून?
अक्का साहेब पाटील यांना देखील विनंती करतोय की आपण देखील मंचावरती यायचं आहे.
अच्छा
शानपणा कमी कर.
अक्का साहेब Vikrant Patil यांना देखील विनंती आहे की आपण देखील मंचावरती या.
एकदम मस्त. तू कसा?
हा हा, मला माहित होत.
पार्थ वायले वसार मागील 3 देखील आपल्या मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
चालेल चालेल, मला पत्रिका चालेल.
कोणी कलाकार सन्मान राहिला असेल तर विनंती आहे की आपण या इथे, कारण भरपूर गडबड आहे.
बाईचं आपल्याला चालणार नाही असा, मामा सेपरेट लागेल. हा
सानपाडावरून वैशाली पाटील आणि राज कौर देखील आलेले आहेत, त्यांना देखील विनंती आहे की आपण देखील या आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. वैशाली ताई मोठी मानाची पालखी आणि सर्व आपल्या आगरी कोळी कलाकारांना मंच मिळायला हवा, कलाकारांना त्यांच्या कलेचा वाव मिळायला हवा, त्यासाठी हा सन्मान आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मानाच्या पालखीच्या वतीने आम्ही ते करत आहोत.
आणि कोणी कलाकार राहिला असेल सन्मानाचा त्यांना विनंती आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय, कदाचित आमची नजर गेली नसेल, पण तुम्ही या समोर जे कलाकार राहिले असतील, कदाचित आमची नजर गेली नसेल, पण तुम्ही इकडे या, कारण भरपूर कलाकार आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकावरती इथून नजर ठेवणं थोडं कठीण आहे. ज्या कलाकाराचा चुकीने मान सन्मान इथे राहिला असेल त्यांनी
लोखंडे यांनी कृपया स्टेजवरती यायचंय.
व्हिडिओ एडिटर व्हिडिओ शूट करून अगदी आपण पाहिलं तर ते एडिट करून सातत्याने या आपल्या आई माऊलीच्या व्हिडिओ ते पोस्ट करतात. व्हिडिओ क्रिएटर राज कौर यांचा देखील सन्मान आपण करतोय. Comedy content creator Kalu king यांना देखील परवापासून या पालखीच्या आमचे माणिक शेठ ठाकूर.
सो आता पालखी येते आणि आपल्याला वासुदेव भेटलेले आहेत. जेव्हा मी बघितलं वासुदेवावर, वासुदेव ओळखीचे वाटतात. <laughs> आमचे जामरुंगचे सुधाकर बुवा आहेत, त्यांचे गाणी वगैरे खूप छान असतात आणि आजचा लुक तर एकच नंबर केला आहे बघा, <laughs> एक नंबर, एक नंबर. तर चला आता समोरून पालखी येते, आपण पालखी जवळ जाऊया. कसं आहेस? इकडे बहीण पण आले, आपण पुढे जाऊया.
पण मला ओळखला, पण मला असं काय क्लिक नाही झालं पटकन कोण आहे असं.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। शिवाजी महाराज की जय। संभाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय। मातेचा जय, मातेचा जय।
कसं आहेस? इकडे बहीण पण आले, आपण पुढे जाऊया.
पण मला ओळखला, पण मला असं काय क्लिक नाही झालं पटकन कोण आहे असं.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। शिवाजी महाराज की जय। संभाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय। मातेचा जय, मातेचा जय।
सगळे जरीमरी आईचा लुक केलेला आहे. रेश्मा आणि प्रीतीने जरीमरी आईचा लुक केलेला आहे बघा, खूप छान लुक वाटतोय.
इकडे बघा.
Thank you. अच्छा, thank you. हो हो, या इथे या, मधीन या, मधीन या. नाही तरी पण यांच्या दोघींपेक्षा आई जास्त. 50 रुपये.
मामी या या या.
तर चला आता पालखी पुढे गेली आहे. आपण आता मंदिरात गर्दी कमी, अरे होईल पब्लिक अजून. आपण पाया पडून घेऊया. हो मस्त.
हो ना.
तुम्ही कुठे आहेत मग? ते इकडे.
ताई, कशी आहेस?
मस्त मस्त, तू कसा आहेस?
एकदम मस्त.
एकदमच गायब. आई, तुम्ही 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले आईला न्यायला घनसोलीच्या पालखीला बोलवतात, पण टाइम नाही, लगेच फिरायला तिकीट असतं रेडी.
नाही नाही, या वर्षी येऊ आम्ही.
या वर्षी झाली, या वर्षीची.
आता येईल ती.
मी मोबाईल.
<laughs> इकडे यांचे फोटोशूट चालू आहे.
दर्पण.
Excuse me. तर चला आता आमचे फोटो वगैरे काढून झाले, आम्ही निघतो आता पुढे. पालखीसोबतच जायचंय. बाकी आपली पब्लिक पण ना, तू पण येतोय चालत?
गाडी
पालखीसोबत येतोय? नाही ना, चाल. हो.
दादा चाललेला, दादाला दुसरी पालखी आहे. बोरीला बोर पिकलाय, बोरी तुला बघून.
पोर पिकलाय. नाही नाही नाही, तशी नाटकं नका, तशी नाटकं नका. आपला स्वतःचं दुकान असला ना की दर इव्हेंटला, दर कामाला नवीन नवीन कपडे घालायचे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आता काय करणार तू?
येतोय ना सोबत आता?
तुला सांगितलं तुझे कपडे दे मला, होतात तर देतात ना.
नाही, माझे होणार नाही तुला, लूज होतील.
नाही होतात, परफेक्ट होतात. लूज झाले तरी एलियन सारखे, जादू सारखे घालीन.
ओव्हर साईज, ओव्हर साईज सांगून.
हा तरी चालेल. हा.
सो चला आता आम्ही निघालो सगळे फोटो काढून. चला का? <laughs> चला बाय बाय भाऊ, बाय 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 ताई.
कोण कोणचा माझा?
चला हो तुझा दे. चला सगळे निघाले बाहेर.
अरे तिथे झाले, मला वाटलं तुझा ब्लॉग चालू बरं तुला.
मी आता आलो भूषण भाऊकडे.
हा, तिकडचा नाश्ता भर, तिकडचा नाश्ता आणि पोट नाही भरला तर इकडे आलाय.
तिकडचा नाश्ता आम्ही खाऊन झालं आमचं.
हा.
आता आम्ही इकडे जेवणाची सोय बघू. मटण वास मटणाचा आहे ते.
वास तर कडकच येतोय, मटणाचा येतोय.
चला आपण आत बसू.
गरम मसाला जास्त टाक.
सवाल बा, बरे आहेत ना?
अरे जुनी टेस्ट आहे ती जुनी.
हाय अंकल, बरे आहेत ना?
या या या, मस्त मजेत.
कसे आहात बाबू? मटणाचा वास लेखी पण होते.
भांडी घासून जीव चालले.
काय? तो भांडी घासते.
काय रे?
देवा कशाला दाखवते बाई. नाही, तो आता व्लॉगसाठी गेला तिथं.
हे
बरोबर कामाला लावल्या का?
ते लाया फेक, लाया फेक, लाया फेक, लाया फेक, लाया फेक,
सासरी चालली ना ती, तुम्ही रडतच ना हसता.
अरे लाया बिया आणू का काही?
लाया फेक, लाया फेक.
चल चल, जाऊ दे, चल.
थांब, एक व्हिडिओ होता ना तो तसा. थांब ना, एक व्हिडिओ होता ना तसा आमचा राज करतोस ना. आता का बोलते का? आता का बोलते?
तर चला, आता आम्ही निघालो. काय बोलतात?
बस्ता बांधायला चालले, तारीख कडले तुझी.
आम्ही निघालो.
बंटीचं लग्न जमलेलं आहे, पुढच्या महिन्याची तारीख आहे. जर पुढच्या महिन्यात नाही झालं, समजा का बंटीच्या सासूरवाडीवाल्यांना खरी सच्चाई माहीत पडली आणि लगीन मोडला. बोल, थांब, अजून एक काहीतरी बोल बोल. अच्छा. चला भूषण भाऊ, बाय बाय. ये ये, घोंगाट भरताय आणि
आणि काय आणि आपले महाराष्ट्राचे लाडके गायक प्रवीण पाटील आहेत आपल्यासोबत.
हे काय हा, प्रवीण भाऊ काय बोलता?
आई माऊलीचा उदो.
उदो उदो. चला, बाय बाय प्रवीण भाऊ, बाय बाय. पम्यादा, बाय बाय. ए, बाय बाय.
थांब रे.
लगेच ज्वेलरी बघायची एक मिनिट तुला. हे चला तुम्ही, बाय बाय. हे तू येते की नाही?
इकडे बिनविरोध आहे.
लुटत होतो मम्मीला. मी ती वाली घेतली, ही वाली कब्जा करत होती.
ओ.
लगीन होऊन दे मग नंतर.
मग एक कॉल करायचा फक्त, विषय संपला.
चलो, बाय बाय.
कुठला डायलॉग?
दोनों को भागना है.
ना.
मगाशी तू.
ना.
चला चला, आपण निघूया, चला. अरे ए, यो कसा पोचेल? ए पमेदा, यो पालखीला का का पोचेल? याचा किलोमीटर कमी होतील.
थांब, याचा ड्रोन शूट, याचा drone shoot, drone shoot.
हा, drone shoot घे.
थांब ना, drone shoot, drone shoot.
So चलो, आम्ही चाललोय आता तिसगावच्या पालखीतून घरी.
एकविरा माते की
जय. आणि इकडे समीर भेटलाय. चलो, हॅपी जर्नी.
हॅपी जर्नी. तुम भी आ रहे हो ना?
हो.
मिलते मिलते.
मिलते.
चलो.
पब्लिक चालत चालली आहे आपली. चला, आपण जाऊया आता घरी.